महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
नियमित कसा झाला. ही ऊर्जा, ही ताकद, ही शक्ती, हा उत्साह धडाक्यानं आज उतरलं तरी संध्याकाळी पुन्हा मुंबईला जाऊन पुन्हा एक ऑर्डर घेऊन येणं, हे सगळं तुमचे सगळ्या तालुक्याचे चेहरे समोर दिसले. मी साध्या आजारासाठी दवाखान्यात गेलो, असंच चालत हसत खेळत गप्पा मारत गेलो. बाराला गेलो, दोन तीन वाजता परत आमदार निवासता यायचं मी ठरवलेलं, पण अचानक असा काय आजार निघाला, मला झाड्या दिवशी ॲडमिट केलं. वीस बावीस दिवस ठेवलं, मी वैतागून गेलो. शेवटी मी डॉक्टर, आंतरराष्ट्रीय डॉक्टर, त्यांना सांगितलं की माझं बरं होणं ही तुमची गोळ्या, ही इंजेक्शनं, ही सलाईन माझ्या काय कामाचं, मला फक्त डिस्चार्ज आणि माझ्या सांगोल्यात जाऊद्या. सांगोल्यात गेलो म्हटलं का मी बरा होऊन येतोय नाही तुम्ही बघत राहा. माझ्या गोळ्या, औषधं, इंजेक्शन माझ्या माणसाजवळ आहे ती नुसती मला माझी माणसं भेटू द्या, गप्पा मारू द्या, बोलू द्या, खणखणीत बराव. काल मी दाखवून आलो गेल्या आठवड्यात, डॉक्टरचा रिमार्क आहे, एवढ्या वेगानं एवढी रिकव्हरी करणारा आम्ही पहिला पेशंट बघतोय. आणि फक्त तुमच्या आशीर्वादावर मी काय खाता.